तर मित्रांनो, महाराष्ट्रात नव्हे तर देशात केळीची पंढरी संबोधल्या जाणाऱ्या जळगाव या ठिकाणी आपण आलेलो आहोत. साधारण केळी पिकाचा जर विचार केला तर सर्वात महत्त्वाची समस्या शेतकरी बंधूंना जी भेडसावत आहे ती म्हणजे करपा किंवा sigatoka रोग. नमस्कार, मी डॉक्टर राकेश बगमारे. आज आपण Kan Biosys private limited कंपनीचं जे सुडो मिलास्टिन आहे, जे करप्यावर खूप छान असं काम करणारं जे औषध आहे, प्रोडक्ट आहे, बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे, तर आज आपण जामनेर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याकडे शेतकरी बंधू आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात त्यांना कोणत्या प्रकारचे वेगवेगळे रिझल्ट सुडो मिलास्टिन सोडल्यानंतर केळी पिकामध्ये आढळलेत. तर नमस्कार.
नमस्कार, माझे नाव सुरेश भानदास पाटील, राहणार हिवरखेडा, तालुका जामनेर आणि जिल्हा जळगाव. आम्ही सह्याद्री रोपाची केळी बाग लावलेली आहे आणि तसेच आमच्या केळीमध्ये जेव्हा निसवड नेमकी चालू झाली तेव्हाच करप्याचा अटॅक दिसायला चालू झाला. मग त्याच्यानंतर या साहेबांनी आमच्या गावामध्ये कार्यक्रम घेतला Kan Biosys कंपनीनं. तर आम्ही त्या कार्यक्रम बघून आम्ही ह्या 4000 बागाला Kan Biosysचं औषध सोडलं. तर हा, सुलोमिलास्टीन सोडलं.
सुडोमिलास्टिन.
तर जेव्हा सोडलं तेव्हा करप्या जिथे होता तिथेच थांबून गेला. तर कमीत कमी 20 ते 25 दिवस करप्या तिथून हल्ला बी नाही. आणि आता तुम्ही पाहू शकता की करप्या डायरेक्ट आहेच नाही. बघा, कोणत्या पानावर सुद्धा करप्या आता कमी आहे, म्हणजे आहेच नाही असं धरून घ्या तुम्ही. हे बघा. आणि त्याच्यानंतर आम्ही ना भरपूर दिवस समजा बघून घ्या तुम्ही, आम्ही 14 ते 15 पानं आम्ही त्याचे काढून टाकली होती त्याच्या बाद. म्हणजे 4 फवारे झाल्यानंतर बी आम्हाला भरपूर तशी पानं कापावं लागत होती. पण मग आम्ही ना सुडोमिलास्टीन सोडल्यापासून आमच्या पानावरती करप्या कुठंच नाही आता. आणि तसं ते आम्हाला कधी अगोदर भेटलं असतं तर आम्ही बी तिच्यात बी बचाव आमचा झाला असता, पण ते आम्हाला उशिरा मिळालं. त्याच्यामुळे आम्हाला यंदा बरंचसं त्याचा रिझल्ट आम्हाला दिसला, आमच्या डोळ्यांनी दिसला.
बरं, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता तुमच्या अनुभवाविषयी? बाकी शेतकऱ्यांनी सुडोमिलास्टिन वापरायला पाहिजे की?
ते विषय असा आहे, त्यांनी दुसरं कर्यापेक्षा सुडोमिलास्टीनचा वापर लवकरात लवकर केला गेला पाहिजे. सुडोमिलास्टीन कधी लवकरात लवकर सोडलं तर तुमची हे जे पानं कापायची समस्या आहे हे राहणार नाही आणि घडावरती पानं जास्त राहतील. आता आम्ही ना उशिरा सोडल्यामुळे आमचे तरी बी 8 पानं आहे. आम्ही कधी पहिले सोडलं असतं तर आमचे कमीत कमी 10 ते 12 पानं राहिले असते.
तर बाकी शेतकऱ्यांनी वापरायला काही हरकत नाही.
हा, काहीच हरकत नाही. सोडोमिलास्टीन प्रत्येकाने वापरलं पाहिजे, एकदम चांगलं प्रोडक्ट आहे. एकदा आम्ही ना आजमावलं तेव्हाच आमच्या लक्षात, आम्हाला बी पहिल्यांदा असं वाटत होतं की बा एवढा करप्या त्यानं थांबील का जमिनीतून सोडल्यावर, पण खरोखर जमिनीतून सोडल्यावर डायरेक्ट करप्या जिथे आहे तिथेच थांबतो.
नमस्कार.
नमस्कार.